नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज शॉर्टही अपलोड केला जातो, ज्याच्यामध्ये कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो. तर आजचा जो आपला विषय आहे, विषय मोबाईलचा अतिवापर किंवा चुकीचा वापर असं आपण म्हणू शकतो. कारण मोबाईलचा वापर सगळीकडे होतोय, जास्त प्रमाणामध्ये होतोय, गरज आहे म्हणून किंवा आवड आहे म्हणून किंवा क्रिएटिव्हिटीसाठी, वेगवेगळ्या कारणांसाठी मोबाईलचा वापर होतोय, प्रमाणापेक्षा जास्त होतोय, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ह्याच्यामध्ये नवीन काहीच नाही आहे. पण इथे मला असं वाटतं की अतिवापरापेक्षा आपण चुकीचा वापर हा शब्द इथे वापरला तर मला वाटतं जास्त योग्य होईल. की मोबाईल किती वापरतो ह्याच्यापेक्षा कुठे आणि कसा वापरतो, कशा पद्धतीने वापरतो ह्याचा विचार करणं जास्त गरजेचं आहे. आता मोबाईलच्या चुकीच्या वापरामुळे नात्यांमध्ये कसं अंतर निर्माण होतं. आपण जेव्हा घरामध्ये असतो, चार माणसं एकत्र असतात आणि एकत्र असतात, शेजारी बसलेले असतात, पण प्रत्येकजण जेव्हा आपल्या आपल्या मोबाईलवरती असतो आणि मोबाईलवरती असताना एकमेकांशी संवाद साधला जात नाही, कम्युनिकेशन काहीच होत नाही. आज दिवसभरामध्ये काय घडलं, मला काय वाटलं, किंवा तुला माझ्या या ह्याच्याबद्दल काय वाटतं, तुझं मत काय आहे, किंवा आता आपण पुढे काय करायचं, किंवा उद्याचं प्लॅनिंग काय आहे, अशा छोट्या छोट्या गोष्टी असतील, पण त्या डिस्कस करणं राहून जातं, कारण प्रत्येकजण आपल्या मोबाईलवरती आपल्या आपल्या कारणासाठी व्यस्त असतो. तुम्ही बाहेर जेव्हा जाता, फिरायला जाता, फॅमिली ट्रिपला जाता किंवा कुठेही बाहेर आपण जातो, रिलॅक्स होण्यासाठी जातो फॅमिलीबरोबर, तिथे सुद्धा आपण पार्कमध्ये बसलेलो आहोत, गार्डनमध्ये बसलेलो आहोत आणि शेजारी बसलेलो आहोत आणि आपल्या आपल्या मोबाईलवरती आहोत. आपल्यामध्ये काहीच कम्युनिकेशन नाही आहे, काहीच बोलणं नाही आहे. मग तिथे जेव्हा आपण बाहेरच्या वातावरणामध्ये येतो, कशासाठी येतो? आपण घरातून जेव्हा बाहेर पडतो तर वातावरणामध्ये बदल व्हावा, वातावरणात बदल झाल्यानंतर आपण एकमेकांशी आपला संवाद साधला जावा, किंवा जर काही वाद असतील, काही तक्रारी असतील तर त्या तक्रारी बोलण्यासाठी एक थोडा वेगळा रिलॅक्स्ड वेळ मिळावा म्हणून बाहेर आपण जात असतो. म्हणजे हा उद्देश असला पाहिजे खरं तर बाहेर जाण्यामागचा, पण तो काही साध्य होत नाही. बाहेर जायचंय म्हणजे फक्त घरातून बाहेर पडायचंय इतकंच डोक्यामध्ये असतं, आणि मग घरातून बाहेर पडल्यानंतर सुद्धा जे घरामध्ये आपण करतो तेच आपण घराच्या बाहेर करायला लागतो, जे की मोबाईलवरती व्यस्त असणं किंवा मोबाईलवरती काहीतरी बघत राहणं.
तर आता ह्या सगळ्यामुळे काय होतं की कम्युनिकेशन तर ब्रेक होतंच, संवाद तर तुटतोच, पण जेव्हा संवाद तुटतो तेव्हा नात्यांमधलं अंतर कमी व्हायला लागतं. तुम्हाला एकमेकांबद्दल वाटणारी ओढ किंवा जिव्हाळा, आपुलकी किंवा आपलेपणा जो आहे तो तिथे हळूहळू कमी व्हायला लागतो. का? कारण जेव्हा आपण संवाद साधतो, जेव्हा आपण समोरच्या माणसाच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, आपल्या भावना जेव्हा समोरच्या माणसाला सांगतो, तेव्हा तिथे नात्यामध्ये एक जवळीक वाढते, आपलेपणा वाढतो, आपुलकी वाढते, एकमेकांबद्दलची ओढ, आकर्षण वाढतं. आणि जर ह्या गोष्टी होत नसतील, खूप कमी प्रमाणात होत असतील, तर मग त्याच्यामुळे नात्यांमध्ये अंतर जास्तीत जास्त वाढायला सुरुवात होते. आणि हे केव्हा लक्षात येतं? जेव्हा वाद वाढतात, जेव्हा विसंवाद व्हायला लागतो, जेव्हा सतत काही ना काहीतरी तक्रारी, सतत कुरबुरी व्हायला लागतात, तेव्हा जाणवतं की हे नातं पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे किंवा त्या नात्यामध्ये काहीतरी बिघाड आहे, काहीतरी गडबड आहे, काहीतरी अंतर निर्माण झालं आहे. पण तोपर्यंत खूप काळ लोटलेला असतो, खूप वेळ निघून गेलेला असतो आणि मग ते सगळं परत निस्तरणं किंवा परत जागेवरती आणणं, परत पहिल्या ट्रॅकवरती आणणं हे तेवढंच चॅलेंजिंग होऊन जातं किंवा खूप जास्त कष्टाचं होऊन जातं. मग इथे आपण काय लक्षात ठेवलं पाहिजे की <clears throat> मोबाईलचा, जसं मी मगाशी सुरुवातीला म्हणाले की अतिवापर म्हणण्यापेक्षा चुकीचा वापर, कुठे आणि कसा आपण वापर करतोय ना, ह्या गोष्टींवरती लक्ष राहिलं पाहिजे. जेव्हा दोन माणसं एकमेकांशी बोलणं गरजेचं आहे त्या वेळेमध्ये तो मोबाईल बाजूला ठेवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण झोपायला जातो त्यावेळेला सुद्धा तो मोबाईल आपला बाजूला असला पाहिजे, कारण झोपायला जाण्याची वेळ ही मी नेहमी असं म्हणते की झोपण्याच्या आधीचा एक तास आहे ना, हा खूप शांत आणि रिलॅक्स असावा, कारण झोपेची क्वालिटी त्याच्यावर अवलंबून असते. जर आपण मोबाईल हातात घेऊन झोपायला जातोय ना, तर त्याने आपलं डोक्यामध्ये असणारे जे विचार आहेत ते सगळे त्या मोबाईलमधले जे काही आपण बघितलेलं आहे ते विचार घेऊन आपण झोपायला जातो आणि मग स्वप्न पडणं किंवा तसेच विचार किंवा तसाच स्ट्रेस डोक्यात राहणं, झोप ज्या कारणासाठी आपल्याला हवी असते तर त्या कारणासाठी तर तो उद्देश सफलच होत नाही झोपेचा, ते फक्त झोप घेतोय एवढंच राहतं. तर विषय जो आपला चालला होता तो असा होता की चुकीचा वापर म्हणजे एकतर आपल्याला जिथे संवादाची गरज आहे तिथे संवाद साधला पाहिजे, तिथे तो मोबाईल बाजूला ठेवला पाहिजे. जिथे आपल्याला मोबाईलची गरज आहे, आपण बसलेलो आहोत, आपल्याला कोणाला काहीतरी मोबाईलवरती दाखवायचं आहे, पण मग ते दाखवत असताना त्याच्याबद्दल आपली चर्चा होतीये का, त्याच्याबद्दल आपण बोलतोय का, त्याच्याबद्दल आपल्या दोघांमध्ये संवाद होतोय का, हे पडताळून बघा. दुसरी गोष्ट अशी की आपण जेव्हा बाहेर जातो, जेव्हा आपण रिलॅक्स्ड राहतो, जेव्हा आपल्याला एक फॅमिली टाईम किंवा मी टाईम हवा असतो, तेव्हासुद्धा हा फोन बाजूला ठेवला पाहिजे, मोबाईल बाजूला ठेवला पाहिजे.
जेव्हा रिलॅक्सेशन हवं असतं तेव्हा तर हमखास फोन बाजूला असला पाहिजे, कारण रिलॅक्सेशन म्हणजे माझा माझ्याबरोबर असणारा वेळ, ज्याच्यातून मला माझ्या चुकीच्या गोष्टी कळायला पाहिजे, ज्याच्यातून मला कुठे अजून पुढे जायचं आहे हे कळायला पाहिजे, ज्याच्यातून मला स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी काय काय करायला पाहिजे हे कळलं पाहिजे, ज्याच्यातून मला माझी नाती समृद्ध करण्यासाठी अजून काय प्रयत्न करायचे आहेत हे कळलं पाहिजे. असा तो जो मी टाईम आहे, रिलॅक्सेशन टाईम आहे, त्याच्यामध्ये तर तो मोबाईल हमखास बाजूला असला पाहिजे. स्ट्रेस दूर करायचा आहे, जेव्हा तुम्हाला शांत व्हायचं आहे तेव्हा सुद्धा मोबाईल बाजूला असला पाहिजे, कारण त्यावेळेला मन शांत करण्यासाठी जे जे रिलॅक्सेशन टेक्निक्स वेगळे वेगळे असतात ते आपण अवलंबले पाहिजेत. तर अशा पद्धतीने अतिवापरापेक्षा मी असं नेहमी म्हणेन की चुकीचा वापर, ज्या ज्या ठिकाणी गरज नाही आहे, ज्या ज्या ठिकाणी इतर गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या त्या ठिकाणी हा मोबाईलचा वापर दूर ठेवणं. आणखीन एक मुद्दा राहिला बोलता बोलता की अभ्यास, कुठलाही अभ्यास म्हणजे शाळेचा कॉलेजचा अभ्यास असं नाही म्हणत आहे, कुठल्याही गोष्टीचं ज्ञान अभ्यास करत असताना एकाग्रतेची जिथे आपल्याला गरज आहे तिथे तर हा मोबाईलचा वापर पूर्णपणे टाळला पाहिजे. हां, ज्या गोष्टी ऑनलाईन शिकायच्या आहेत तिथे नाही टाळता येणार, पण तिथे सुद्धा आपल्याला मग जे आपण शिकतोय त्याच्या व्यतिरिक्त बाकीचं बघण्याकडे जो वापर आहे, जो चुकीचा वापर आहे तो आपण टाळू शकतो. तर अशा पद्धतीने आपण चुकीचा वापर टाळला तर नातीसुद्धा समृद्ध होतील, आपलं स्वतःचं आयुष्यसुद्धा आपल्याला चांगल्या दिशेने पुढे नेता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा जेणेकरून त्यांनाही या गोष्टींची मदत मिळेल, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.